या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
जय संतोषी माता गोशाळा आयोजित महालक्ष्मी फंक्शन हॉल उद्घाटन निमित्त परमपूज्य गोकर्णपीठ रामचंद्रपुरम मठ जगद्गुरू शंकराचार्य श्री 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 रा राघवेश्वर भारती महास्वामीजी यांचे अनुष्ठान, गणपती पूजन, चंद्रमौलीश्वर रामलक्ष्मण सीतामाता गोपूजन, पूजा आराधना, संत मिलन व गोरक्षक आशीर्वाद सोहळा महालक्ष्मी फंक्शन हॉल, गड्डम बंधू, Akkalkot road, M I D C telephone office समोर, सोलापूर येथे साजरा करण्यात आला. या प्रसंगी शंकराचार्य महास्वामीजींच्या मुखर्विंदातून जे प्रामाणिकपणाने गोरक्षणाचे कार्य करणारे गोरक्षक यांचे खूप मोठे योगदान आहे असे म्हणाले. त्यानंतर आद्य गोरक्षक छत्रपती श्री शिवाजी महाराज गोरक्षक व गोसेवक विभाग सोलापूरतर्फे महास्वामींचा रामनामाची शाल व गोमाता रक्षण तैलचित्र भेट देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी सर्व गोरक्षकांना गोमुद्रा व अक्षदा मोसंबी सर्व गोरक्षकांना शुभाशीर्वाद प्रसाद देण्यात आले. विशेष म्हणजे फक्त हे गोरक्षकांनाच देण्यात आले. गोरक्षण करीत असताना येणाऱ्या अडचणी समजून घेऊन व सुंदर प्रकारे मार्गदर्शन केले. स्वामीजींनी सर्व गोभक्त व गोरक्षकांना गोकर्णपीठ आश्रमात येण्यास आमंत्रित केले आहे व शुभ सोहळा यशस्वी करण्याकरिता सर्वांचे योगदान लाभले. या प्रसंगी जय संतोषी माता गोशाळा अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र गाजुल, सोलापूर गोशाळा महासंघ अध्यक्ष श्री महेशजी भंडारी, विश्व हिंदू परिषदचे अभिमन्यू डोंगरे महाराज, पुरुषोत्तमजी उडता, श्री संजयजी जमादार, श्री उमेशजी मराठे, श्री चंद्रकांत कुलकर्णी, श्री श्रीकांत कुलकर्णी, संत संपर्क विभाग श्री विजय यादव, दीपक एडके, मल्लेश सिकाटी, श्रीनिवास दोंतुल, राजेश वडिशेरला, आद्य गोरक्षक छत्रपती श्री शिवाजी महाराज गोरक्षक व गोसेवक विभाग सोलापूर, संत मंडळी आदींची उपस्थिती होती. भक्तांना महादर्शन महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.